महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे अध्यक्ष श्री उगले साहेब यांच्या आधिपत्याखाली आमच्या महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यात आज संगणीकरण कामाविषयी आंदोलन पुकारलेलं आहे, बंद आंदोलन आहे. यामध्ये आमच्या सर्व जे महाराष्ट्रात नंतरच्या बॅचमध्ये जवळपास बत्तीसशे कर्मचारी आमचे तलाठी यांच्या नवीन नियुक्त्या देण्यात आलेल्या आहे, त्यांना पण लॅपटॉप मिळालेला नाही. आणि दुर्भाग्याची गोष्ट ही आहे की आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जेव्हापासून दोन हजार सोळापासून संगणीकरणाचं काम झालं तर तेव्हापासून अजून पहिला पण राऊंड आम्हाला लॅपटॉप, प्रिंटर, स्कॅनर हे मिळालेले नाहीत आणि आम्ही वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा त्याच्यामध्ये काही फायदा झालेला नाही. आज आमच्या सोळाच्या जर दोन हजार सोळापासून जर धरलं तर आज नऊ दहा वर्ष झालेत, अजून बी आमचे पंचवीस ते तीस टक्के लोक पहिल्या लॉटमधलेच अजून लॅपटॉप प्रिंटर मिळालेलं नाही. आणि दुर्भाग्याची गोष्ट ही आहे की वरून आमच्या अधिकारी लोकांचा शासन स्तरावर पाठपुरावा असतो संगणीकरण कामाच्या ह्याच्यात, नैसर्गिक आपत्ती असेल, शेतकऱ्यांची माहिती द्यायची, ऑनलाईनचे कामं असतात, तर ते कशाहून करणार? एक आमचा ग्राम महसूल अधिकारी एक लॅपटॉपवर मग दुसऱ्याचे लॅपटॉप घेऊन हे काम करतात. तरी माझी शासनाला विनंती आहे की आमच्या राज्य संघानं जे महाराष्ट्र पूर्ण बंद चा आवाहन केलेलं आहे त्याला सहकार्य करून आमच्या ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी बांधवांना लॅपटॉप व आमच्या सुविधा पुरवण्याची माझी राज्य संघटक या नात्याने त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा, हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचा. तलाठी संघ च्या वतीने अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आलं होतं की अपुरी साधन सामुग्री असताना सुद्धा तलाट्याकडून जबरदस्तीने कामकाज करून घेतलं जातं. गेल्या अकरा वर्षापासून सर्व गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत, पण अद्यापही तलाट्यांना लॅपटॉप, प्रिंटरचा पुरवठा झालेला नाही. गोणखनिज असेल, पथकातील कारवाया असतील, कुठलंही वाहन पुरवलं जात नाही आणि गोणखनिज पथकाकडून अपेक्षा केली जाते की त्यांनी गोणखनिज कारवाई केली पाहिजे. कुठलंही पोलीस संरक्षण नाही. म्हणजे थोडक्यात अपुऱ्यास अपुरी साधन सामुग्री देऊन शस्त्रासाठी न देता आपले सैनिक युद्धावर पाठवणं आणि त्याच्याची शरणागती पत्करणं किंवा त्यांना मरण पत्करणं इतपत तलाट्याची दयनीय अवस्था झालेली आहे. एक एक लॅपटॉप खरेदीसाठी आजच्या बाजारी किमतीप्रमाणे जवळपास पाच वर्षामध्ये एक लाख रुपये तलाट्याचा खर्च होतो. गेल्या दहा वर्षामध्ये तलाट्यांचे दुसरे दुसरे लॅपटॉप पर्सनली खरेदी केलेत, म्हणजे एक एक ते एक एक तलाट्याचा दोन दोन लाख रुपयाच्या वर खर्च झाला आहे. आता तिसऱ्यांदा लॅपटॉप खरेदीची वेळ आलेली आहे, तरीसुद्धा शासन जर लॅपटॉप पुरवठा करत नसेल तर संपाशिवाय तलाठी संघटनेला कुठलाही पर्याय शिल्लक नव्हता. अशाच अनेक बाबती आहेत की ज्या बाबतीमध्ये तलाट्याच्या खूप साऱ्या मागण्या आहेत, पण प्रायमरी मागणी पूर्ण न करता त्याच्याकडून कामाची अपेक्षा करून घेणं हे सर्वथा चुकीचं आहे. त्यामुळे नाईलाजाने कुठलेही आमची इच्छा नसताना सुद्धा हा संप आम्हाला करावा लागत आहे, ही आमची दुर्दैव आहे. आमची विनंती आहे शासनाला की लवकरात लवकर लॅपटॉप आणि प्रिंटरचा पुरवठा करावा, इतर साधनसामुग्रीचा पुरवठा करावा आणि आमच्याकडून कामे कामाची सुद्धा अपेक्षा करावी, हीच या ठिकाणी शासनाला विनंती करतो आपल्या माध्यमातून. धन्यवाद.